कुठे उपसाय लागली बघा, चित्राबा न्यायच्या ती वर. त्यांनी म्हणलं चित्राबा न्यायची ती, भाऊजीचा बी आलता फोन, ये पण मा म्हणून.
कुठे उपसू नको, सोड.
का?
नाही उपसायचं नाही, कुठेच उपसायचं नाही मग.
का?
का बा, कशाला न्यायचं जनावर?
आता जर नवऱ्याला म्हणले जर न्यायच्या ती आता का तशी करायला लागली का?
मग आयफोन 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 कोण घ्यायचं?
मी आधीच म्हणलं होतं. मग ते दिराला नवऱ्याला बोल जा की तुझ्या.
दिराला नवऱ्या बोलाय, तू परत म्हणणार ना कशाला घेताय, मग मला बी घ्या, इसार करशील. म्हणून आत्ताच आधीच सांग जनावर न्यायच्या आधी घरी.
ए जा सांग जा तू मला कशाला इथं आणलंय, कुणा ह्यांनी बी.
हा मग जनावर न्यायची नाही ती, जनावरच न्यायची नाही ती.
मी विचारलं होतं ना आधी तुम्हाला, विचारलं होतं ना तिथं जाऊन मला भांडायला कारण नको, माझी बसती आणा जर तुम्हाला आणायची तर.
हा मग भांडाय कर नको तर मग नखरेच बोल नको. परत तिथं म्हणणार मी काय तुला म्हणलं होतं काय मग आयफोन काही करायचं, म्हणून आयफोन आधी निम्मा पैसा हातात द्या मसर घरी न्या.
तू नवऱ्याला तुझ्या काय बोली केली या?
हा
नवऱ्याने तुझ्या फोन करून आम्हाला बोलवून घेतलंय.
नवऱ्याने बोलवून घेतलंय, पण नवरा तुमचा ऐकतोय ना.
ऐकतोय म्हणजे
नवरा म्हणला भावाचा फोन आलाय म्हणजे भावाच्या मनावर आहे सगळं. आ मग तो फुलवला असणार नाही मार्ग हाय का नाही? आ त्यामुळे काय जनावर मी काय नेऊन देत नाही. मला निम्मा पैसे हातात तर द्या, नाही बोलली तर करा 2-3 दिवसावर.
तू जा जा तिकडे भाऊजी आहे मोटर पशी, तिकडे जा भाऊजीला विचार आणि मग पुन्हा ये.
नाही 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 विचारायला काय, तुझ्या हातात आहे, तुझ्या हातातच आहे.
तुला सकाळी विचारायचं नव्हतं का मग? तू सकाळी म्हणायचं नव्हतं का तुम्ही मला आयफोन घ्या मग जनावर न्या?
मग मी म्हणलंयच,
कशाला मग तुझा वेळ वाया घालवतेस का? आज चटणी करायची तिथलं ठेवून मला बोलावलं इकडं.
मग करायचं तर कशाला इथं आलीस, कशाला आली तू?
तुझ्या नवऱ्याला बोलावलं एकट्याला जात नाही ती म्हणून.
हा एक मी जाते, मी घेऊन जाते एकटे.
आणि पसारा का माझा बाप नाही का येऊन?
हा तू तुझा बाप नाही माझ्या बापाला बोलव. हा बापाशिवाय तुला पाणीच वाटत नाही यान.
तुझ्या बापाचं मी नाव काढलं होतं, मी माझा म्हणलं, मी माझा म्हणलं.
हा नाही ना तुझ्या बाप नाही ना, मग तेच म्हणलं तुझ्या बापाशिवाय बी पाणी वाटतच नाही तुला. कशाला मग इथं ठेवली ग? काम करायला नाही बापाला काम करायला बोलवतोस काय? हा मग तेच म्हणते, आज पत्र बोलवले पण आताही बोलव, आता तुला होईना ना.
आज पण तुला बोलावलीच की. हा होईना ना म्हणजे मला जाऊ फिद्या घालती या.
हा जाऊ फिंड्या घालती
उगा येड्यागत करू नको, जा तुला काय त्यांना इचरायचं इचरू, मला टेन्शन देऊ नको.
इचरायच नाही तू का माझा ऐक, माझा ऐक पण मी तू मोबाईल घेऊन देत असली तर जनावर ने, मग तू खुट्या झोपसू नको, मग तू खुट्या झोपसू नको, मग तू खुट्या झोपसू नको, नाही उपसूच नको खुटे, राहू दे,
अगं मी तुला नको बी म्हणत नाही, होय म्हणत नाही, तू विचार ना. माझा काय संबंध आहे नवऱ्याला तुझ्या भांडता की? हा कुठे असू नको, काय करू नको.
उपसू नको खुटे,
बोला येत नाही का तुमची दात खेळ बसली का आता? हा
तिच्या तिच्या नवऱ्यानं म्हणलंय ना,
खुट्या उपसू नका भाऊजी. आयफोन घ्यायचा असेल खुट्या उपसा ना, तिथं परत फजिती करू नका.
तुझा नवरा घेतो म्हणलाय ना.
माझ्या नवऱ्यापाशी काय बाप तिच्या पैसे लागतात, तिच्या फजिती तुमच्यापाशी.
आणि आमच्या कशी हाय विकायची ना.
आमच्यापाशी काय, आम्हाला त्यानं फोन करून बोलवून घेतलंय.
हा मग परत काय, परत असंच म्हणणार आहे. त्यामुळे त्याशिवाय जनावर काय माझ्या हलवू नका, खुट्या काय उपसा नका. सांगितलंय म्हणता माझी बी खंबीर आहे जनावर हिंडवाय.
ए लगा न्यायची का नाही ती लगा तकडे जाऊन बसला आज.
अगं पण मी ऐक जा की तू शाने आहे ना जरा, तू शाने आहे ना, ऐक की बाई. नको उपसू, उपसू नको त्या. तुम्हाला मोबाईल घ्यायचा असला तर कुठे उपसायला उपसू नका माझ्या. सांगितलं मग राहू द्या इथं जनावर. काय नसतं तर चालेल मला जनावर.
काय नसलं तर चालेल, आता उपास मारायचं जनावर.
उपाशी मारेल मी, उपाशी मारते म्हणले जनावर उपाशी मार.
हा
अगं आम्ही नेतच नव्हतो, तुझाच नवरा फोन केला, नवरा म्हणला.
बरं आता नवरा म्हणला तर मी सांगते आयफोन घेत असला तर न्या जनावर.
हा बोलव की नवऱ्याला, बोलव की.
मग नवऱ्याला तुम्हीच हाक मारा, मी काय बोलत.
नाही, सकाळपासून आतापर्यंत कांदा चिरून नीटनेटकं करून झाला असतं, भाजायला लागली असते. तुमच्या बी अंगात भावावर विश्वास ठेवून इथं आणलं मला.
कोण ते न्या म्हणलाय, ते पाणी भराय गेलाय तिकडं.
मी आधीच म्हणलं होतं भांडणाला कारण का राहिले ती गपचिप राहू देत जनावर तर ही उगू द्या, तर कुठलंच काम नाही धडक.
उपास उपास खोट्या उपास.
उपास उपास नाही बडवू द्या मला.
न्यायची आहे ती बडावायला काय काय लायसन काढली आहे तिनं. उपास उपास मी आहे.
नाही तुमच्या बायकोला
काय बायाला वैतागवाडी आहे तुमची.
उपास तू
तिची काय चुकी नाही, तुमची आणि तुमच्या भावाची चुकी आहे या.
स्वर्ग साईडला
ऐकलं सर आहे काय बायको आहे काय तुमची मला दम द्यायला?
एका जाग्यावर करते, तिकडे बॅराकडे बिन एक खाया. नवरा घेतो म्हणलाय म्हणल्यावर घेईल की आता. नवऱ्यानं शब्द दिलाय म्हणल्यानंतर.
नाही घेऊ द्या मग परत माझा हिसका अजून बघित नाही.
अगं घेईल की नवरा आता तुझा.
2 दिवसाची मुदत दिली मी नवऱ्याला, दिराला, जावाला.
मला काय मुदत दिली नाही.
तुझा नवरा गेला घेणं तिकडं,
हा आम्हाला काय जनावर न्यायची नाही ती, म्हणजे ते जनावर न्या म्हणलाय, ती माझी मी तिला आयफोन घेऊन ती म्हणला देतो.
टेन्शन घेऊ नको. आयफोन घेऊन काय पैसे खजान दिला वाटतंय भावाच्या मोबाईल.
ते म्हणलाय आता मग मला काय हे म्हणलाय तो जनावरनी
त्यांना ऊन सैन होईना आता इकडं. ऊन पडायला लागलंय म्हणते तर मुलगा
पोटाची आपदा व्हायला लागली म्हणला, जनावराची आपदा व्हायला लागली, आता इकडचं संपले खायचं, थोडं कडवळा ते न्यायला उपसून म्हणलं या.
खरं आहे पिपरणीचं पाला बिला हाय तर मोठला पिपर नाही हाय, कुठली आता पालवी बी नवी.
बघू किती घालती का काम करते इथं
सावलीला ठेव गं
आता इथं कशी करते तर तशी बी कर.
खोट्या एखादा हाय त्या दाव्यान गुंडळ सगळ्या, ऐ
मी नाही तुझ्या शरीरा मसराला हात लावत नेऊ लागाय आली या.
म्हणणे होते तर कशाला माझी जनावर माझी मी
दाव्यान सगळ्या
काय
नेते.
खोट्या कशात ठेवते ती.
नेऊ पण टेम्पो बोलवला ना,
टेम्पो बोलवला की पर काय म्हणते ती, नीट एखादा गेला ठेव.
खाली ठेवते येते भरायला.
हां
करड कशी न्यायची पर?
टेम्पो बोलावला की टेम्पोत घालायची. टेम्पोत एक जण बसावं लागणार आहे या. कर वाला मारून म्हणून.
जावा की तुम्ही टेम्पो की जाते ते का येताना दोन तीन तिघ जण आणली होती. येते की चालत मी चित्रा घेऊन भाऊजी संग. काय करते ते भाऊजी तिकडं?
काय करतोय कोण आणता तिकडं?
पाणी भरते ते वाटतं. वागर तर लटून ठेवते की.
हां, वाघर लुटून काढ.
ऊन कसल्या तरच पडायला लागलं या. करड ब्या ब्या वरडायला लागले देश सावली त्यांना तर राहतंय.
सावली नाही काय नाही, तर शेड हाय.
शेड ही हाय. झालं की खायला होतं 2-4 महिने इथं. आता तिकडे भाऊजीला जावं लागतंय लोकांची तिकडे बेंदत नाही राहणं मोकळी झाली ती बोंग्याची तिकडे चारायला जाते ते. तर त्यांचं संपल्यावर रानातलं आता काय कोण बांधाच्या आत येऊ देतं का उन्हाळ्यात आता?
दुधाची आपदा. ती खोटी उपस आता हातासारखी दगडानं.
दावी ठेवाय सोडून.
दावी बिवी सगळी आता एका जाग्याला कर सगळी. ह्या ह्या वाघरीची दावी ही ठेवी इथं पटांगणात ठेव, दिसते तिथं.
सुटू ना वही.
हं?
सुटू ना.
सोड घ्यायची.
निघू ना दावी. काय तर टेस्ट बिस्ट असलं ती घाला घ्या.
नक्क नाही ते का?
नको कशाला वाढवती मी. जाम झालंय आले आले बांधलंय ती. सोडलंच नाही ह्याला.
सर सोडतो सर सर साय झाला तू सर.
थांबा जरा काय लगेच.
सर नाही आहे तुला सर सर सर.
आता डेले व्हायला लागलेलं बघून.